Finance शिकायचं म्हटलं की सगळ्यात मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे सुरुवात कुठून करायची, कारण माहितीचा इतका महासागर आहे की त्यात योग्य काय आणि अयोग्य काय हे कळणंच अवघड होऊन बसतं. तर आजच्या या सादरीकरणात आपण याच समस्येवर एक सरळ आणि सोपा उपाय बघणार आहोत. हो, तर मूळ प्रश्न हाच आहे की फायनान्सची, बाजाराची जी क्लिष्ट भाषा आहे, ज्या संकल्पना आहेत, त्या सोप्या पद्धतीने कशा समजून घ्यायच्या, याचा एक पक्का पाया कसा तयार करायचा. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकीची माहिती आणि काहीतरी विकायला बसलेल्या लोकांच्या सेल्स पिचपासून स्वतःला वाचवायचं कसं. चला तर मग एक स्पष्ट आणि सरळ मार्ग पाहूया. आज आपण या पाच टप्प्यांच्या प्रवासातून जाणार आहोत. हा एक संपूर्ण रोडमॅप आहे असं समजा, जो Finance आणि अर्थशास्त्राच्या जगात एक मजबूत पाया तयार करायला नक्कीच मदत करेल. कोणतीही टेक्निकल गोष्ट शिकण्याआधी या क्षेत्रातल्या महान लोकांची मानसिकता समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यशस्वी गुंतवणूकदार आणि ट्रेडर्स नेमका विचार कसा करतात, हेच यशाचं पहिलं रहस्य आहे, नाही का? यासाठी ही दोन पुस्तकं खूपच महत्त्वाची आहेत. पहिलं, जॅक श्वागर यांची मार्केट विझार्ड सिरीज. यात जगातील सर्वोत्तम ट्रेडर्सच्या मुलाखती आहेत, ज्यातून त्यांची विचार करण्याची पद्धत आपल्याला कळते. आणि दुसरं, डॉक्टर अलेक्झांडर एल्डर यांचं Come Into My Trading Room. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की गुंतवणूक म्हणजे बाजाराशी नाही, तर स्वतःच्या भावना आणि चुकांशी असलेलं एक युद्ध आहे. एकदा का योग्य मानसिकता तयार झाली की मग पुढची पायरी येते, ती म्हणजे ज्ञानाचा एक भक्कम पाया रचण्याची. हा पाया आपण दोन भागांमध्ये बांधणार आहोत. पहिला भाग म्हणजे विषयाचं एक वरवरचं व्यापक चित्र समजून घेणं आणि मग दुसरा भाग म्हणजे त्याच्या तांत्रिक खोलात जाणं. सुरुवातीला Finance आणि अर्थशास्त्रावरचे आईसबर्ग व्हिडिओ बघणं हा एक उत्तम मार्ग आहे. यातून होतं काय की मोठ्या मोठ्या संकल्पना आणि महत्त्वाचे शब्द यांची एक चांगली ओळख होते, संपूर्ण विषयाचा एक अंदाज येतो. आता खरं तांत्रिक पाया रचण्यासाठी सी एफ ए लेव्हल वनचा अभ्यासक्रम सर्वोत्तम मानला जातो. खरं तर हा एक गोल्ड स्टँडर्ड आहे. या एकाच अभ्यासक्रमात फायनान्सचे जवळपास सर्व महत्त्वाचे पैलू अगदी व्यवस्थितपणे मांडलेले आहेत. यामुळे ज्ञानाची एक मजबूत आणि शिस्तबद्ध रचना तयार होते. फायनान्सच्या जगात सगळ्यात मध्यवर्ती गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे जोखीम, म्हणजेच रिस्क. प्रत्येक गुंतवणुकीचा निर्णय हा ह्याच अनिश्चिततेच्या भोवती फिरत असतो. तर मग ही जोखीम म्हणजे नेमकं काय? बघा, जोखीम म्हणजे फक्त धोका नाही. ती एक अशी अनिश्चितता आहे जिचं योग्य व्यवस्थापन करून एकतर नफा कमावता येतो किंवा तिच्यापासून स्वतःचा बचाव करता येतो. आणि ही जोखीम नीट समजून घेण्यासाठी ही तीन पुस्तकं वाचायलाच हवेत. The success equation आपल्याला कौशल्य आणि नशीब यातला फरक ओळखायला शिकवतं. फूल्ड बाय रँडमनेस बाजारातल्या अनपेक्षित घटनांबद्दल आपल्याला जागरूक करतं आणि ख्रिस कोसल यांचा पेपर तर व्हॉलॅटिलिटीचं खरं महत्त्व काय आहे हे समजावून सांगतो.
ठीक आहे, तर आता पाया पक्का झाला, जोखमीची समज आली, आता वेळ आहे पुढच्या टप्प्याची, म्हणजे गुंतवणुकीच्या प्रगत धोरणात्मक विचारांची. इथे ना गुंतवणुकीचे दोन मुख्य विचारप्रवाह आहेत. एक आहे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग, जो बॉटम अप दृष्टिकोन वापरतो. म्हणजे काय, तर एका एका कंपनीचा खोलवर अभ्यास करून त्यात काही व्हॅल्यू आहे का हे शोधायचं. याच्या अगदी उलट दुसरा आहे ग्लोबल मॅक्रो, जो टॉप डाऊन आहे. म्हणजे जगात काय चाललंय, अर्थव्यवस्था कुठे चालली आहे, याचा बाजारावर काय परिणाम होईल याचा अभ्यास करायचा. व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगच्या जगात खोलवर शिरायचं असेल तर ही पुस्तकं खूप महत्त्वाची आहेत. यातून चार्ली मंगर यांची विचार करण्याची पद्धत, हॉवर्ड मार्क्स यांचं जोखीम व्यवस्थापन आणि पीटर लिंच यांचं सामान्य ज्ञानाचा वापर करून गुंतवणूक करण्याचं तंत्र शिकायला मिळतं. आणि जर ग्लोबल मॅक्रोमध्ये रस असेल तर त्यासाठी इतिहास, भूराजकारण आणि मोठे आर्थिक ट्रेंड्स समजून घेणं गरजेचं आहे. लॉर्ड्स ऑफ Finance मधून बँकांचा इतिहास कळतो, the ascent of मनीमधून पैशाचा प्रवास समजतो आणि जिओपॉलिटिकल अल्फा आपल्याला शिकवतो की राजकीय घटनांचा बाजारावर होणारा परिणाम कसा ओळखायचा. आता येतो सर्वात महत्त्वाचा टप्पा, कारण फक्त पुस्तकं वाचून ज्ञान मिळून काहीच होणार नाही, ते प्रत्यक्षात वापरता आलं पाहिजे. हे एक वाक्य आहे जे सगळं काही सांगून जातं. वाचन आणि शिकण्याला एक मर्यादा आहे. खरं कौशल्य मिळवण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे प्रत्यक्ष काम करणं आणि त्यातून शिकणं. तर मग हे ज्ञान कृतीत कसं आणायचं? त्याचे हे तीन सोपे मार्ग आहेत. पहिला, अगदी थोड्या खऱ्या पैशांनी प्रयोग करून बघा. दुसरा, एखादा स्टॉक निवडा आणि त्यावर एक पूर्ण रिसर्च रिपोर्ट लिहा. आणि तिसरा, एक पर्सनल मॅक्रो डॅशबोर्ड तयार करा आणि वर्षभर दररोज त्याचा मागोवा घ्या. यातूनच खरा अनुभव मिळतो. आणि या सगळ्याचा परिणाम काय? खात्रीने सांगता येईल की हा सगळा प्रवास जर कोणी पूर्ण केला ना, तर फायनान्सबद्दलची त्याची समज जगातल्या पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के लोकांपेक्षा जास्त असेल. हीच या मेहनतीची खरी कमाई आहे. तर मग मार्ग तर आता अगदी स्पष्ट आहे. प्रश्न फक्त एकच उरतो, या ज्ञानाच्या प्रवासाची सुरुवात कुठून करायची?